हळदीच्या कार्यक्रमात मोठा अपघात, ग्रँड एंट्री पडली महागात, वधूवर भाजले. मंडळी, सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, जो पाहून तुमच्याही काळजाचा ठोका चुकेल. लग्न म्हटलं की आनंद, उत्साह आणि धमाल, पण याच आनंदाच्या क्षणांवर एका मोठ्या अपघातामुळे विरजण पडलं. आजकाल लग्नात ग्रँड एंट्री करण्याचा एक नवीन ट्रेंड आलेला आहे, पण बंगळुरूमधल्या एका कपलला हीच ग्रँड एंट्री खूप महागात पडली. हा किस्सा आहे तनया आणि कुशाग्र यांच्या हळदी समारंभाचा. त्यांनी ठरवलं होतं की त्यांची एंट्री एकदम जबरदस्त व्हायला पाहिजे. त्यासाठी त्यांनी हायड्रोजनचे फुगे आणि कलर गनचा वापर करायचं प्लॅन केलेलं होतं. सगळी तयारी झालेली होती, पण गडबड झाली ती ऐनवेळी. ठरल्यानुसार आधी फुगे फोडायचे होते आणि नंतर कलर गन चालवायची होती, पण घाई गडबडीत चुकून कोणीतरी कलर गन फुग्यांच्या दिशेने चालवली. बस, याच एका चुकीमुळे मोठा अनर्थ घडला. हायड्रोजन फुगे अत्यंत ज्वलनशील असतात. कलर गनच्या उष्णतेमुळे ते लगेच पेटले आणि क्षणात त्यांचा मोठा स्फोट झाला. या स्फोटाची झळ थेट वधूवरांना बसली. लग्नाच्या सुंदर कपड्यांमध्ये नटलेल्या तनयाचा चेहरा आणि पाठ भाजली, तर कुशाग्र याचा हात आणि पाठ भाजली गेली. आनंदाच्या वातावरणात अचानक सगळं काही बदलून गेलं. या घटनेमुळे दोघंही खूप घाबरलेले होते. त्यांनी नंतर सोशल मीडियावर पोस्ट करून आपली व्यथा सांगितली. त्यांनी लिहिलंय की या क्षणासाठी त्यांनी खूप वर्ष वाट पाहिली होती, पण त्या दिवशी त्यांना त्यांच्या जखमा आणि जळालेले केस लपवण्यासाठी मेकअप करावा लागला. हा दिवस त्यांच्यासाठी अविस्मरणीय नाही तर एक भयानक आठवण बनला. चांगली गोष्ट म्हणजे कुटुंबातील सदस्य डॉक्टर असल्यामुळे आणि जवळच हॉस्पिटल असल्यामुळे त्यांनी लगेचच उपचार मिळाले. त्यामुळे मोठी दुखापत टळली. डॉक्टरांच्या मदतीने ते लवकर बरे झाले. पण या घटनेतून आपण एक खूप महत्त्वाचा धडा शिकायला हवा. तनया आणि कुशाग्र यांनी त्यांच्या पोस्टमध्ये शेवटी एक मोलाचा सल्ला दिलेला आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या ट्रेंडच्या नादात आपला जीव धोक्यात घालू नका. कोणतीही स्टंटबाजी करण्यापूर्वी त्यातील धोका लक्षात घ्या, कारण व्हायरल आयडिया आपल्या जीवापेक्षा मोठी नाही. जीव वाचला तर पुढे असे अनेक समारंभ साजरा करता येतील. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.